कुठं 11 वाजलेत सकाळच्या आणि मुलकाच ऊन पडलंय. गाडीवर निघालोय, बाहेर चाललोय. कुठं चाललोय, काय, कशासाठी, ते सगळं व्हिडिओमध्ये बघतच राहा. धाराशिवला म्हटलं होतं कशासाठी, तर भावाला गाडी घ्यायची होती. आला हे बघा इथं. आणि हे आपण चॉईस केली. त्यांनी पहिलं ही रेड कलरची चॉईस केली होती. ते रेड कलर खूप भडक भडक वाटायला, त्यामुळं त्यांना म्हटलं ही यामध्ये हे असा कलर आहे साईडला, कसं वाटते, झक्कास बुलेट सारखी शायनिंग वाटते ना, सुपर आहे ना. तर लोकेशन आहे धाराशिवचं प्रतिभा शोरूम, ज्ञानेश्वर मंदिराजवळ. जर तुम्ही पण भेट द्या या शोरूममध्ये अवश्यच, नक्कीच. कशी गाडी आहे ती मस्तपैकी. वडील आलेत आमचे, हा भावाचा मुलगा आहे तो बाहेर. 2 नंबरचा भाऊ आहे सगळ्यात, 4 चौघ भावातून हा 2 नंबरचा, मी 4 नंबरचा. 1 नंबर आणि 2 नंबरची बाहेर आहे, नाही 1 आणि 3 नंबरची, दुसरा आणि चौथा. गाडी तीच घेतली जे मी गाडी चॉईस केलं तर बघा तीच. ती रेडवाली मला आवडलीच नाही, लय भडक दिसत होती, त्यामुळं ते आपण जे चॉईस केले तेच घेतले. चला तुम्हाला दाखवतो आता तिचं काम चालू आहे. बघा कशी वाटते, मस्त वाटते का नाही? चॉईस चांगली आहे का नाही माझी? म्हणजे ह्या पट्ट्यासाठीच सुपर वाटायला लागली हे. आणि त्याला कसं होतं ते रेड पट्टा, ते गडद खूपच लाल लाल भडक असल्यावानी दिसत होतं, त्यामुळं ते नको वाटले. हे असं हे तुम्हाला कॅमेऱ्यात आणि अंधार असल्यामुळं इथं बंद आहे ना मधी, त्यामुळं जरा ते कमी तरी लाल वाटत असेल, पण लईच लाल आहे, लाल भडक. चालू आहे याचं काम आता. काय जे पार्ट्स असतात ते फिटिंग व्हायला लागले, पोरगं फिटिंग करतोय.
गाड्या पासिंग करून ठेवणार आहे त्या दोन गाड्या आधी घेऊन म्हणलं तुला मी मोठ्या मोठ्या गाड्या.
झालं आता सगळं याचं प्रोसिजर पूर्ण.
ती बारकी गाडी फायनान्स चालू आहे इथं.
मी पण आपली जी गाडी आहे ना इथूनच घेतलं होतं. मी घेतलंय बघा 2013ला. 2013ला आपण पण इथूनच घेतली होती. पण आपण ना म्हणजे पूर्ण कॅश जाग्यावरती पैसे, पूर्ण पैसे देऊन रोख पैशाने घेतलेली होती. ह्यांनी आता जे घेतले ते घेतले हप्त्यावरती. आणि श्रीराम फायनान्स आहे बहुतेक, हां श्रीराम फायनान्स, प्रतिभा शोरूम धाराशिव, ज्ञानेश्वर मंदिरजवळ. मस्त गाड्या असतात बरं का. त्याची पूर्ण सेटिंग पूर्ण.
2 मिनिटं
आणि घेतली गाडी, भाऊ आहे माझ्यापेक्षा मोठा, बघायला लागले बरोबर आहे का, व्यवस्थित केलं आहे का.
एक बटन नुसतं वय ह्याला मोटर आहे आता.
आणि हे बघा झाले काम पूर्णपैकी.
राडा चालू करून गडबड गडबड काय करायला तुम्ही?
आता निघायचंय, थोडं राहिलं वाटतंय आणखीन काम, तर ते करून जायचं घेऊन.
मग जावा कामाला, गाडी घेऊन जायची. जाऊ द्या, उद्या घेऊन जावा.
<laughs> करा करा मामा करा, काय काय गडबड नाही, करा करा.
एवढं काय त्याचं?
गाडीचं काम चालू आहे.
अरे ही काय हॉटेलात बजेट चढायचं आहे बरं काम.
आले आले लगेच द्यायला तुला.
नाही नाही, त्यांना थोडं गडबड लागली हो.
ते बाजारात आठवडी बाजार ते ओके.
काय नाही,
कुठली गडबड? काय गडबड नाही.
चालू द्या चालू द्या, तुमचं निवांत चालू द्या. 4G आहे की लाईट चालूच राहते की 4G, आता 5G पण येईल.
काय होतंय, तेल वाढायला फ्युएल पंप आहे ह्याला.
सगळा कुटुंबच आल्यासारखं आलंय.
आता कागद बनवा तुम्ही. ही धरची आहे तुमच्या. जावा तिकडे.
झाली बघा, मिळाली चावी. ह्यांना दम निघा ना.
अरे बाबा, 100 रुपयात तेल टाकलं ह्याला, 500 रुपयात तेल टाकल्यावर काटा चालल्यावर काटा हलत असते का? जागेवर काटा हलते का हे?
अरे थांब की रोज थोडा रे. झाले,
गडबड गडबड करून जमत असते. सगळं काटा हलते तर.
त्यांना दमच निघाना. त्यांनी माझ्या हातात चावी दिली. ते गडबड करायले त्यामुळे थोडंसं रिलॅक्समध्ये पण करावं लागतोय ना. ह्या भावांना घेतली गाडी, आता पार्टी देणार आहे आपल्याला. या तुम्ही पण पार्टी घ्या. ह्याला काही दमच निघाना. दुसऱ्याला थोडंसं माल मारतोय ते, त्याला दमच निघत नाही. गेला घेऊन. चला बाय आता बस.